आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण सातारा या ठिकाणी आहोत आणि कोंढवे ह्या भागात आहोत. तर आता दादांच्या आपण गोट्यावर आलो, तर त्यांची पहिल्यांदा ओळख करून देऊ आणि त्यांना शर्यतीचं वेड आहे, त्यांना चांगलं गायांचं संगोपन किंवा आपला घरचा बैल तयार शर्यत क्षेत्रात केलाय आणि त्यांच्याकडे होऊन गेलेली एक दोन चार बैल म्हणजे शर्यत क्षेत्रात चांगलं नाव त्यांना कमवलं. तर पहिलं आपल्या चॅनलला ओळख करून देऊ. आणि नमस्कार.
नमस्कार, माझं नाव नितीन मधुकर निंबाळकर, कोंढवे या गावात मी राहिला.
आता आपल्याकडे बैल तुमचा पहिला एक स्वस्तिक म्हणून बैल पळत होता.
मग त्याच्या आधी एक गरुड म्हणून बैल पळत होता खिल्लारात.
बर.
अशी बारीक खोंड आपण घेऊन तयार करून पळवल्या बंदीच्या आधी.
साधारण बंदीच्या अगोदर. तर साधारण आपण शरीर क्षेत्रात किती वर्षापासून किंवा तुम्हाला नाद कसा लागला?
बंदीच्या आधी नाद आता शेतकरी, मी दुसऱ्यांच्या यांची बैल जायचो पळवायला, पण मला तेव्हा वाटत होतं की आपलं काहीतरी आपण निर्माण करून आपली वस्तू पळवायची म्हणून दोन हजार बारा साली मी फोन घेतलाय आणि तो फोन तेव्हा घरी बैल होती आवताची, त्या बैलांच्या नादानं तो फोन आम्ही तयार केला.
बर. बर.
पण तो फोन बंदी असल्यामुळे आम्हाला फक्त बंदीच्या आधी सहाच मैदानात पळवायला गावला. पण तेव्हा असं आदत मैदान नव्हतं, दुसरं मैदान नव्हतं, ओपनचं नव्हतं, ती डायरेक्ट ओपनलाच पळायचो आम्ही. तेव्हा आम्ही ओपनला सहा मैदानं कडनं पळून आम्ही एक नंबर गेला आणि बंदी पडली. त्यामुळे बंदीत कोण आम्ही परत देऊन टाकला जांभऱ्यांना पुण्याच्या.
बर.
तिथं गेल्यावर बैल महाराष्ट्र केसरी झाला, त्यानं मोठ्या लक्षाची गाडी मारून म्हणजे ब- बैलाची परत बैल हवा झाली. त्यानंतर मला तयार बैल कधीच पटत नाही.
स्वतः तुम्ही तयार करताय वासर घेऊन?
तयार, हा, कारण बैल कसा आता ह्यो गोंड माझ्या भोजन सगळ्या अवताला चालतो, अजून आदत आहे, सोळा महिन्याचं वासरू आहे.
बर.
आणि कसं होतं, बैलगाडी क्षेत्रात नुसता बैल पळवायसाठी नाही वापरला पाहिजे, घरचं पण काम झालं पाहिजे.
बर.
म्हणून आपल्याला काय असेल ती वासरू घरी आणायचं, घरी तयार करायचं आणि पळवायचं. ती पळू नाही तर नाही पळू, नाद आहे आपल्याला दुसऱ्याचा घसरा धरण्यापेक्षा स्वतःच धरायचं कधी पण चांगलं, कारण मालकाचा मालक कोण होत नाही.
बरोबर.
दुसऱ्याचा बैलाचा मालक लगेच बैल पळायला लागला, टॉपला गेला की येऊन सोडून घेऊन जातात. त्यामुळे बैल दुसऱ्याचा कधी आणत नाही आपण पळवायला.
बरं, आता साधारण आता ही वासरू आपण ह्याच्या अगोदर वासरू होऊन गेलेली तुमच्या दावणीला एक नामांकित आता एक सांगितलं तुम्ही पहिला बैल, आता एक स्वस्तिक बैल ट्रॅक्टरवर नाव आहे.
तो आपला म्हणजे जोडीदाराच आहे. आता समजा तुम्ही आणि मी जोडीदार आहे, तर आता पहिल्यापासून एकत्र, तर आपण त्या वाजता तो स्वस्तिक आहे खरं नुन्याचा, हनुमाननगर नुनी, मयूर मोऱ्याचा तो स्वस्तिक आहे.
बर. हा. हा. बर.
आता प्रेम संबंध असल्यामुळे, मित्र संबंध असल्यामुळे आपण त्या बैलावर कायम होतो. आता आम्ही ते जवळ सात आठ जण आहे, सात आठ जणात एकतर्फी निर्णय करून आम्ही ते बावीस गुलाल केलं.
म्हणजे मीच केलंय तोच करणार आहे असं कधीच नाही होत. आणि ह्या पण बैलाला ती सगळी पोरं पुढे येते नियोजन करायला. स्वस्तिक एक जोडीदाराचा आहे. आता माझ्या घरची वैयक्तिक एक गरुड एक झाला, बलमा एक झाला, ह्याच्या आधीचा एक रोमन झाला, अशी बरीच खोंड झाली. त्यातली चार खोंड आम्ही टॉपला गेली.
बरं, आता ह्या वासराचं भविष्य काय? आता पळावलंय, फेरा टाकलाय.
आता हे वासरू आमची तीन बिनजोड झाले आणि कोरेगावचं एक गटपात झाले, एक पळशी स्टेशनचा एक गटपात झाला आणि दोन मैदान अजून खेळलो, पण त्यात योगायोगानं टाकाटाकीत मार खाल्ला गटाला.
बर.
म्हणजे अजून तीन फेऱ्यातला गुलाल नाही, पण बिनजोडचा गुलाल आहे तो वासराला.
तर आता शरीर क्षेत्रात अ, ही बघत असताना वेळ कसा देता इकडे, किंवा आता आता गुरु आहेत आपल्याकडे?
वेळ ह्यो नादासाठी काढायला लागतो, नाही भेटत नाही.
भेटत नसतो,
कारण आता अजून आठ दहा दिवसानं आमचा उसा चालू सीझन चालू होणार, परत आम्ही सहा महिने मग तिकडं, मग
हम्म. शिकूडचं नियोजन कसं काय?
हीच मित्रमंडळी, मग तेव्हा मैदानाच्या वेळेला ऍडजस्ट करायचं, मैदान असलं की आपलं येऊन जायचं.
बरं, साधारण आता आपला हा खोंड घरचा आहे, घरच्या गाईचा आहे.
हो,
तर आता वय साधारण किती वासराचं काय?
आता साधारण ह्यो सोळा महिन्याचा आहे.
आता हा खोंड आपण अ, घेतलाय, आता थोडक्यात आणलाय, तर वासराचं काय बघितलं जातं?
हा,
आता ही बारकं वासरू आहे, त्याला लागणारी कसरत किंवा काय काय त्याला ट्रेनिंग असणार आहे पुढं तुमच्याकडून?
आता तसं बघायचं झालं तर कसं आहे, त्या खोंडात आणि या खोंडात जमीन आसमानचा फरक आहे.
हो, जातीत बी
तो जेवढा चलाक आहे तेवढा ह्यो चलाक नाही.
नाही. हा.
पण ती म्हणतात ना की घरात मोठा माणूस घर चालवतो, तसं ह्या नादात जेवढं तुम्ही बारकाईने अभ्यास करून वासर शिकवाल, ट्रेनिंग द्याल, त्या ह्याच्यावरती पळ पळते ती की किती तापड घेतला तरी ते पळू शकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे जास्त तापड असणं पण ह्या नादात योग्य नाही, कारण तो खाली मांडायला पण उभा राहिला पाहिजे, लागालागी नाही झाली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि आता ह्यो बारका आहे, त्याला अजून दोन तीन महिने काय आम्ही झोपणार नाही काय नाही,
नुसतं त्याला खाया आणि आपला मोकळा चालवणार.
खायचं मोकळा झाला पाहिजे. कसं होतं, एकदा झोपायला सुरुवात केली की ती मानत खून जे शिरा असतात ना, त्या शिराला आता जर ह्या कावळ्या वयात ताप दिला तर वासरू तुमचं परत पाहिजे असं काम करणार नाही.
हम्म.
मग पहिली गोष्ट त्याला ताकद आणायचा, ताकद आणून त्याला व्यायाम द्यायचा. तर रोजचा फोन सात दोन्ही चौदा किलोमीटर, सात किलोमीटर चालत गेला पाहिजे, सात किलोमीटर माघारी आला पाहिजे. हे चार चार पाच पाच दिवसाच्या गॅपनं हे चालू केलं पाहिजे. परत आम्ही ह्यो कोण डोंगरात घेऊन जातो सकाळला, अर्ध्या तासात इथनं तो पुढचा डोंगर आहे त्या डोंगरातनं माघारी येतो.
हा.
जेवढा तुमचा व्यायाम होईल तेवढा ह्या नादाला फायदा, जेवढा व्यायाम कमी त्या ना ह्या नादाला तोटा.
हम्म.
आता बरंच आता तुम्ही व्यायामात सांगितलं, पण मूळ म्हणजे जर वासराला पोटभर खाया, पोटभर रत्तीबा असला तर ती पळणार आहे किंवा ताण येणार आहे.
आता हे पण बरोबर आहे.
हा.
पळाऊ क्षेत्रात जास्त ताकद चालत नाही.
बर.
म्हणजे कसं असतं की एक साधारण खोंड दुसरा होतोपर्यंत शरीर हलकं पाहिजे बैलाला, ते बोजा त्याचा घेऊन पळायची.
हम्म.
आणि खिल्लार जातीला कसं असतं, प्रत्येक जातीला आणि प्रत्येक वासरात फरक असतो. कोणाला अंगच तब्येत असते, कोणाला सड सड पातळ असतो.
हम्म.
आता कसं आहे तुम्हाला सांगतो थोडक्यात, आता ह्यो सर्जा पळतोय फलटणकरांचा, तो बैल काय तयार नाही, पण बकासूर म्हणाय गेलं तर बकासूर फुल तयार आहे.
हा. तयार नाही. हो.
पण प्रत्येकाचं शरीर असं वेगळं असतं, त्यामुळे बैल कमीत कमी दुसरा होतोपर्यंत फुल तयार नाही ठेवायचं. जेवढा सड पातळ असेल, जेवढा घातलेला असेल तेवढा उपयोग होतो.
बरं, आता आपल्याकडे गुरं आणि काय काय तर आपण गोठ्यावर जरा दाखव.
आता माझ्याकडे तीन खिल्लार गाय आहे ती आणि दोन एच एफ आहे ती.
बर.
या गाया दाखवा.
आता आपल्या ह्या घरच्या काय
हा, ह्या गाईचा तो खोंड रोमन.
रोमन.
हा, आणि हीच गाय आता गाभण आहे, त्याचा हा बाकी तीन महिन्यात आहे, साडेतीन.
बर. लंपी झालाय त्याला.
हा, आता कवर झाला.
बर. बरं, आता हे अं, पहिली गाय आपली कुठली ह्यातली?
ही पहिली गाय, ही पण ही जी आई विकली आम्ही.
मग त्याची हे का? होय. आणि ह्या गाया बाकी?
ही कालवड आणलेली आम्ही सहा महिन्याची, आता साडेचार महिन्याची गाभण आहे.
हम्म.
आणि ती गाय आणलेली आम्ही ती नवनाथ भोसले मा माळशिरस तिकडून गाय आणलेली, ती आता साडेसहा महिन्याची गाभण आहे.
हम्म. बर.
त्या गाईला एक आमच्या मोलवडीतला एक ओळख भरलेला आणि त्या गाईला आम्ही विपुल ड्रायव्हरचा बैल सोन्या तो भरला.
बर. पण आता ही एवढं करत असताना पाच सहा गुरु आहेत, इकडं वेळ कसा काय? आता तुमचा व्यवसाय काय?
माझा व्यवसाय शेती आणि ऊस धंदा, म्हणजे ट्रॅक्टर आहे आपला.
बर. मग आता सकाळचं नियोजन कसं? सात आठ गुरांचं खायचं नियोजन काय?
नियोजन काय एक तासाभरात सगळं होऊन जात. करायचं म्हणल्यावर त्याला वेळ लागत नाही, नाहीच म्हणलं की मग दिवस पण पुरत नाही.
हम्म. हो, ती बी.
असं.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचं आभार, धन्यवाद.
नमस्कार.